यानंतरची बातमी पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणासंदर्भातली. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी आता हुंड्यासाठीच वैष्णवी हगवणेचा बळी गेला असल्याचं आता बोललं जात आहे. महिला आणि बालकल्याण समितीचा आता अहवाल आलेला आहे. तत्कालीन पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकरांची चौकशी करा, महिला आणि बालकल्याण समितीची शिफारस करण्यात येते. मयुरी हगवणे प्रकरणाची जर दखल घेतली असती तर वैष्णवीची आत्महत्या टाळता आली असती, असं सुद्धा आता या अहवालातून स्पष्ट केलं जात आहे. मयुरी हगवणेची तक्रार न घेणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर सुद्धा आता कारवाई करण्याची मागणी करण्यात येते आहे. या संदर्भात अधिक माहिती देतो आमचा प्रतिनिधी रोहन कदम सध्या आपल्यासोबत आहे. रोहन, या अहवालातून आता आणखीन कोणकोणते मुद्दे आता प्रकर्षानं पुढे येतात आणि आता या संबंधित अधिकाऱ्यांवर कशा पद्धतीची कारवाई होऊ शकते?
सिद्धेश, अतिशय महत्त्वाचा अहवाल जो आहे तो महिला व बाल विकास समितीने जो आहे, बाल कल्याण समितीने जो आहे तो दिलेला पाहायला मिळतोय. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब यामध्ये ही आहे की मयुरी जगताप जी की छोटी जाऊ या वैष्णवी हगवणे यांची होती, तिने यापूर्वी तक्रार जी आहे ती हगवणे कुटुंबाची केलेली होती. तिचा जो आहे तो मानसिक छळ आणि हुंड्यासाठीचा छळ जो आहे तो केला जातोय अशा प्रकारची तक्रार जी आहे ती तिची पौड पोलीस स्टेशनला दिलेली होती, परंतु त्या तक्रारीचं काहीच पुढे झालं नाही, त्यावरती कुठलीच दखल जी आहे ती घेतली नाही आणि त्यामुळेच वैष्णवी हगवणे हे सगळं प्रकरण जे घडलं ते केवळ आणि केवळ मयुरी हगवणेची तक्रार न घेतल्यामुळेच घडलं असं जे आहे ते महिला व बालकल्याण समितीने अहवालामध्ये मांडलेलं पाहायला मिळते. आणि त्यामुळेच हा सगळा जो काही प्रकार घडला, वैष्णवी हगवणेला आत्महत्या करावी वाटली, हे सगळं घडलं ते केवळ आणि केवळ हुंड्यासाठीच घडलं, हुंड्यासाठीच तिचा छळ जो आहे तो कित्येक वर्ष केला जात होता अशा प्रकारची सगळी म्हणणं जे आहे ते या समितीच्या अहवालामध्ये मांडलेलं पाहायला मिळते. इतकंच नाही तर तत्कालीन पोलीस महानिरीक्षक असणारे जालिंदर सुपेकर यांची देखील काही चौकशी करण्याचे निर्देश जे आहेत ते या अहवालातून दिलेले पाहायला मिळत आहेत, कारण का त्यांचा देखील सहभाग या सगळ्यांच्या बाबतीमध्ये होता. हगवणे कुटुंबाने वारंवार जे आहे ते वैष्णवी हगवणेला अनेकदा त्यांचं नाव घेऊन धमकवलेलं पाहायला मिळतं, आमचं काहीही होणार नाही, कारण का वैष्णवी हगवणे हिच्या नवऱ्याचे मामा जे आहेत ते जालिंदर सुपेकर आहेत, तर त्यांच्या नावाने दबाव जो आहे तो काही काळ निर्माण केला जात होता हगवणे कुटुंबांच्या वतीने. त्यामुळे जालिंदर सुपेकर यांचा या सगळ्यामध्ये काय रोल आहे हे देखील जाणून घेण्यासाठी प्रयत्न इथून पुढे करण्यात यावेत अशा प्रकारची शिफारस जी आहे ती महिला व बालकल्याण समितीने या अहवालामध्ये केलेली पाहायला मिळते.
हो, खरंय. हो, नक्कीच. त्यामुळे आता या सगळ्या संदर्भामध्ये आता कशा पद्धतीनं तपास केला जातोय आणि यानंतरचे पुढचे काय काय महत्त्वाचे धागेदोरे पुढे येतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद रोहन, तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल.